नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण श्रीयंत्राची माहिती घेणार आहोत. म्हणजे श्रीयंत्राचे काय महत्त्व आहे, त्याचा त्याचे वजन किती पाहिजे, त्याचा रंग कोणता पाहिजे, ते कोणत्या धातूचे पाहिजे, ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. बघा, जर आपण श्रीयंत्राची चरणसेवा केली तर आपल्याला तीर्थयात्रा केल्याचे, एक हजार तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळते आणि आपल्याला श्रीयंत्राची जर आपण त्यांचे नुसते दर्शनाने आपल्याला तीर्थस्नान केल्याचे आणि सर्व रोगातून मुक्ती मिळते. एवढे महत्त्व श्रीयंत्राचे आहे. श्रीयंत्राचे आता सर्व सुख हे श्रीयंत्रामध्ये सामावलेले असते. श्रीयंत्राने आपल्याला सर्व सुखे प्राप्त होतात व दुःख, रोग, राई यापासून आपले रक्षण होते. एवढे महत्त्व या श्रीयंत्रामध्ये आहे. हे श्रीयंत्रांचा फायदा हा ब्रह्मांडातील सर्व जीवांना होतो असे ब्रह्मांड पुराणामध्ये सांगितलेले आहे. आता श्रीयंत्र हे कोणत्या धातूचे पाहिजे, तर बघा, श्रीयंत्र हे कोणत्या कोणत्या धातू तर त्याच्यात पाहिजे पण नाही असे सांगितलेले आहे. श्रीयंत्र फक्त तीन धातूंचे पाहिजे, सोन्याचे, चांदीचे आणि तांब्याचे. जर कुणाजवळ सोन्याचे श्रीयंत्र असेल तर त्यांना राजयोग प्राप्त होतो आणि कुणाजवळ जर चांदीचे श्रीयंत्र असेल आणि त्याची स्थापना जर घरामध्ये केलेली असेल तर त्यांना सर्व रोगमुक्त ते होतात आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहतं, उत्तम राहतं. आणि ज्यांच्याजवळ तांब्याचे श्रीयंत्र असेल तर त्यांना सर्वस्व प्राप्त होतं. आणि जर तिन्हीचे तिन्ही धातूंचे मिळून सोनं, चांदी आणि तांब्याचे मिळून जर श्रीयंत्र कुणाजवळ असेल तर त्याचं वर्णन स्वतः ब्रह्माही करू शकत नाही, एवढं महत्त्व त्याचं सांगितलेलं आहे. आता कोणत्या धातूचे श्रीयंत्र पाहिजे हे तर आपण बघितलेले आहे. आता कोणत्या धातूचे श्रीयंत्र नाही पाहिजे, घरामध्ये जे ठेवल्याने कोणता नाश होतो किंवा आपल्याला काय भोगावे लागते, तर बघा, कास्याचं आणि शिशाचं जे श्रीयंत्र आहे ते घरात पाहिजे नाही. अशा धातूचे जर श्रीयंत्र असेल तर त्याने आपल्या पूर्ण वंशाचा नाश होतो आणि सर्व दुःखे आपल्याला भोगावे लागतात. आता श्रीयंत्राचा कलर कोणता पाहिजे, तर बघा, थोडासा पिवळट आणि तांब्याच्या कलरचे श्रीयंत्र हे सर्वात उत्तम श्रीयंत्र समजले पाहिजे किंवा त्यांचा रंग ह्या कलरचा पाहिजे, थोडासा पिवळा तांब्यांसारखा म्हणजे सोन्यासारखा आणि तांब्या तांबट रंगाचा म्हणजेच तांब्या तांब्यासारखा कलर त्याचा श्रीयंत्राचा पाहिजे. हे धातूचे सर्वोत्तम मानले जातात. आता श्रीयंत्राचं वजन किती असावं, तर श्रीयंत्राचं वजन हे दोनशे ग्रॅम कमीत कमी असावं. अशा श्रीयंत्राची जर आपण पूजा केली तर आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात आणि त्यापेक्षा जितकं जास्त मोठं श्रीयंत्र असेल तितक्या मोठ्या प्रमाणात आपली इच्छापूर्ती, मनोकामना पूर्ती होत असते आणि तितक्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला सुख प्राप्त होत असते. असे श्रीयंत्राच्या वजनाबाबत माहिती सांगितलेली आहे. आता श्रीयंत्राचे किती प्रकार आहेत, तर श्रीयंत्राचे बघा मुख्य तीन प्रकार आहेत. एक आहे भूपृष्ठ, म्हणजे जे जमिनीवर आपण ठेवू शकतो ते भूपृष्ठ, मेरुपृष्ठ म्हणजेच पिरॅमिडप्रमाणे, आणि तिसरा आहे कासवाच्या कूर्मपृष्ठ म्हणजेच काम कासवाच्या पाठीवर ठेवलेले श्रीयंत्र असे तीन प्रकार श्रीयंत्राचे आहेत. श्रीयंत्र हे कुठेही जॉईंट नसावे असे शास्त्रात सांगितलेले आहे. म्हणजे त्याला जो जोड असतो दोनांचा तो जोड नसावा, ते पूर्ण अखंड असे श्रीयंत्र पाहिजे ते आणि वरती बिंदू पाहिजे आणि त्याच्या खाली त्रिकोण पाहिजे. असे श्रीयंत्र हे सर्वात उत्तम श्रीयंत्र मानले गेलेले आहेत. आणि भूपृष्ठ जे जमिनीवर ठेवण्याचे चपटे जे श्रीयंत्र असते ते सर्वात प्राचीन श्रीयंत्र आहे. आता श्रीयंत्र हे कोणत्या मुहूर्तावरती खरेदी केले पाहिजे किंवा बनवू शकता आणि कोणत्या मुहूर्तावरती त्याला स्थापन करू शकता, म्हणजे त्याची प्राणप्रतिष्ठा करू शकता. तर सर्वात अगोदर आहे गुरुपुरुषामृत योग, रवी पुरुषामृत योग आणि पौर्णिमा, अक्षय तृतीया, धनत्रयोदशी, दिवाळी, त्रयोदशी, एकादशी आणि शुक्रवारी या दिवशी तुम्ही आणि चार नवरात्री याच्यामध्ये तुम्ही श्रीयंत्र बनवू शकता आणि त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये करू शकता. एवढे महत्त्व आहे. ह्याच मुहूर्तावरती श्रीयंत्र हे बनवण्यात योग्य आहे, याच्या व्यतिरिक्त ते दुसऱ्या मुहूर्तावरती चालत नाही. आणि बघा, कोणतीही मूर्ती असो, श्रीयंत्र असो, जोपर्यंत आपण त्याची प्राणप्रतिष्ठा ही विधियुक्त करत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये प्राण येत नाही. ती मूर्ती असो आणि तुम्ही कोणती कितीही पूजा करा मग त्याचे फळ मिळत नाही. मग आपल्याला बहुतेक वेळेस असे वाटते की आपण तर घरात अशा वस्तू आणलेल्या आहे की त्यांनी लक्ष्मी प्राप्ती होते, आपल्याला धनप्राप्ती होते, आरोग्य चांगले राहते, पण कधी कधी आपल्याला त्याची सेवा करूनही आपल्याला आपल्या तब्येतीविषयी समस्या निर्माण होतात, पैशाची अडचण निर्माण होते किंवा आणखी काही समस्या होतात. तर अशा वेळेस आपल्या लक्षात येत नाही की आपण तर ह्या वस्तूंची पूजा करतो पण आपल्याला त्याचं फळ का मिळत नाही. तर अशा वेळेस आपण त्याची विधियुक्त अशी त्याची धार्मिकदृष्ट्या आपली प्राणप्रतिष्ठा केलेली नसते, विधियुक्त आपण त्याची विधियुक्त अशी प्राणप्रतिष्ठा केलेली नसते, म्हणून आपल्याला त्याचे पूजेचे फळ मिळत नाही. म्हणून विधियुक्त त्याची प्राणप्रतिष्ठा करणे आणि त्याच्यात प्राण आणणे हे खूप गरजेचे असते. तेव्हाच आपल्याला कोणतीही मूर्ती असो किंवा श्रीयंत्र असो त्याचे फळ आपल्याला मिळत असते. आता आपण प्राणप्रतिष्ठा कशी करायची ते बघूया. श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा करताना समोर आपण एक आसन अंथरायचं आहे. आसनावरती सर्वात अगोदर आपण बसायचे आहे आणि समोर श्रीयंत्र ठेवायचे आहे आणि आपला एक हात, आपला डावा हात आपल्या छातीवर पाहिजे आणि उजवा हात एक श्रीयंत्रावर ठेवायचा आहे. पूजेसाठी आपल्याला फुले पाहिजे आहे, पाणी, तुपाचा दिवा, अगरबत्ती, हळद, कुंकू आणि प्रसाद हे आपल्याला गोष्टी पाहिजे आहेत. आणि आपल्याला सर्वात अगोदर तांब्याच्या तांब्यामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि आचमन करायचं आहे तीनदा. आणि तीनदा आचमन झाल्यानंतर आपल्याला आपला डावा हात छातीवर ठेवायचा आहे आणि उजवा हात श्रीयंत्रावरती ठेवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे, मंत्र म्हणायचा आहे आणि त्याची आपल्याला तां मग नंतर त्यांची षोडशोपचारे पूजा करायची आहे मंत्र म्हणून. आणि नंतर आपल्याला पुन्हा पडीत पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे श्रीयंत्र, आम्ही जसे माझ्यामध्ये प्राण आहेत तसे तुमच्यामध्ये प्राण यावेत आणि आणि तुम्ही आम्हाला सर्व सुखे प्राप्त करून द्यावेत असे षोडशोपचारे त्याची पूजा करायची आहे. आणि नंतर श्रीयंत्राला अशी प्रार्थना केल्यानंतर पुन्हा म्हणा आपण त्याची त्याला फुलं वाहायचे आहे आणि म्हणायचे आहे, प्रार्थना करायची आहे की हे श्री श्रीयंत्र देवता, तुम्हाला मी माझ्या घरामध्ये तुमचे स्वागत करते आणि मी तुमच्या माझ्या घरामध्ये तुम्हाला स्थापन केलेले आहे आणि तुम्ही माझ्या घरामध्ये विराजमान व्हावे. तुमच्यात आता मी प्राणप्रतिष्ठा टाकलेली आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही सर्व दुःखे आमचे दूर करून आम्हाला सर्व सुखे प्राप्त करावेत असे म मनापासून त्यांना प्रार्थना करायची आहे आणि श्रीयंत्राची षोडशोपचारे पूजा करायची आहे. असे ब्रह्म पुराणामध्ये सांगितलेले आहे की श्रीयंत्र स्थापन केल्यानंतर त्याची षोडशोपचारे पूजा करणे ही अत्यंत आवश्यक असते असे ब्रह्मपुराणामध्ये सांगितलेले आहे. तर बघा मी श्रीयंत्राची थोडक्यात तुम्हाला परंतु बघा मी श्रीयंत्राची शास्त्रीयदृष्ट्या तुम्हाला धार्मिकदृष्ट्या माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला श्रीयंत्राची ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.